नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी तुमचे स्वागत आहे आपल्या Teach srushti या यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, तर बांधकाम कामगारांसाठी ही योजना सुरक्षा किट आणि बारा वस्तूंची योजना चालू झालेली आहे. या योजनेच्या माध्यमातून हे बांधकाम कामगारांना, मजुरांना सुरक्षा किट ही शासनामार्फत दिली जाते. या किटच्या माध्यमातून या ठिकाणी लक्षात घ्या, तुम्हाला हे हातमोजे, boot, solar battery, jacket, helmet, tiffin box स्टीलचा आणि वॉटर बॉटल म्हणजे की पाण्याची बॉटल या ठिकाणी मिळणार आहे. आणि या पेटीच्या मध्ये सुद्धा खूप साऱ्या सुरक्षाच्या वस्तू आहे बांधकाम कामगारांसाठी, मजुरांसाठी. आणि लक्षात घ्या, पाच हजार रुपयाची मदत देखील दिली जाणार आहे. तुमच्या अकाउंटवर पाच हजार रुपये देखील जमा होणार आहे. जर तुम्ही या योजनेचा लाभ घेतला असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ नाही, पण ज्यांनी आतापर्यंत या योजनेचा लाभ घेतलेला नाही त्यांच्यासाठी ही योजना आहे. या योजनेच्या माध्यमातून मजुरांना या ठिकाणी सुरक्षा किट दिली जाते आणि बारा वस्तू या ठिकाणी या सुरक्षा किटमध्ये मिळतात. तर बघा, या ठिकाणी या योजनेच्या माध्यमातून पाच हजार रुपयांची देखील मदत दिली जाते. तर आपण बघूया या योजनेचा लाभ कसा घ्यायचा आहे. चला तर मग पाहूया या ठिकाणी माहिती. तर बघा, महाराष्ट्र सरकारने राज्यातील बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या श्रमिकांसाठी एक महत्त्वाकांक्षी योजना सुरू केलेली आहे. आता या योजनेत बदल करून बघा, या ठिकाणी तुम्हाला जास्तीच्या वस्तू मिळणार आहे. बांधकाम कामगार पेटी योजना दोन हजार पंचवीस अंतर्गत राज्यातील सर्व नोंदणीकृत बांधकाम कामगारांना विशेष सुरक्षा किट आणि पाच हजार रुपयांची आर्थिक मदत दिली जात आहे. ही योजना महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या माध्यमातून राबवली जात आहे. या योजनेच्या माध्यमातून बांधकाम कामगाराला सुरक्षा किट आणि पाच हजार रुपयांची या ठिकाणी आर्थिक मदत दिली जाणार आहे. तर बघा, या ठिकाणी योजनेची आवश्यक आणि महत्त्व. तर बघा, बांधकाम क्षेत्रातील कामगारांना अनेकदा सुरक्षा साधनांच्या अभावामुळे गंभीर अपघातांना सामोरे जावे लागते. तर बघा, पायामध्ये खू खिळा खुपसणे अशा अपघातांना सामोरे जावे लागते. त्यासाठी तुम्हाला या पेटीमध्ये एक बूट देखील मिळणार आहे, जो की बुटामध्ये खिळा देखील खुपसणार नाही असा बूट आहे. बघा, कुटुंबातील श्रमिकांना सुरक्षा करणे, खरेदी करणे आर्थिकदृष्ट्या परवडत नाही. या समस्येला सामोरे न जाता मात करण्यासाठी आणि श्रमिकांच्या सुरक्षेसाठी ही योजना विशेष महत्त्वाची ठरत आहे.
तर बघा, या ठिकाणी तुम्हाला या योजनेच्या माध्यमातून दर्जेदार सुरक्षा हेल्मेट मिळणार आहे, विशेष सुरक्षा जॅकेट देखील मिळणार आहे, मजबूत असा कपडा देखील तुम्हाला सिमेंटांपासून सिमेंटांच्या थेंबांपासून वाचण्यासाठी मिळणार आहे. मजबूत सेफ्टी शूज म्हणजे की बूट देखील तुम्हाला चांगल्या क्वालिटीचा या ठिकाणी मिळणार आहे. सोलार टॉर्च आणि चार्जर देखील तुम्हाला मिळणार आहे. या पेटीमध्ये हाताचे दस्ताने, हातमोजे देखील तुम्हाला मिळणार आहे. चार डब्यांचा लंच बॉक्स, तर बघा या ठिकाणी या याला चार डबे या ठिकाणी आहेत या बॉक्सला, म्हणजे की टिफिन बॉक्स हे चार तास तुम्हाला मिळणार आहे. आणि पाणी पिण्याची बॉटली मिळणार आहे, मच्छरदाणी मिळणार आहे, चटाई मिळणार आहे आणि स्टील की बॉक्ससुद्धा मिळणार आहे आणि एक बॅग छोटीशी तुम्हाला कामाला जाण्यासाठी मिळणार आहे या योजनेच्या माध्यमातून. आणि आर्थिक लाभ प्रत्येक पात्र लाभार्थ्याला या ठिकाणी पाच हजार रुपयांची आर्थिक मदत या योजनेच्या माध्यमातून दिली जाणार आहे. तर बघा, या ठिकाणी या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही पात्रता अटी आहेत. तर बघा, तुमचे वय अठरा ते साठ वर्षाच्या आत असले पाहिजे. बघा, तुम्ही अर्ज करणार हे महाराष्ट्राचा कायमस्वरूपी रहिवासी असला पाहिजे. तुम्ही हे महाराष्ट्राचे नागरिक असले पाहिजे, महाराष्ट्रामधले तुम्हाला या योजनेचा लाभ मिळेल. कामाचा अनुभव मागील बारा महिन्याचे किमान नव्वद दिवस बांधकाम क्षेत्रात काम केलेले असावे. तुम्ही एक वर्ष पूर्ण झालेले असावे किमान. बघा, एक वर्ष जरी नाही तर किमान तीन महिने ते चार महिने देखील तुम्ही काम केलेले पाहिजे, तेव्हा तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येतो. महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी असणे आवश्यक आहे. वार्षिक उत्पन्न कुटुंबाचे एक लाख रुपयांपेक्षा कमी असले पाहिजे, म्हणजे की तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला या योजनेचा लाभ घेण्यासाठी आवश्यक कागदपत्रे लागणार आहे. तर बघा, आधार कार्ड, दोन पासपोर्ट साईज फोटो आणि राशन कार्ड देखील लागणार आहे आणि निवास प्रमाणपत्र, वय प्रमाणपत्र, ओळखपत्र, दिवसांचे बघा सात पॉईंट नव्वद दिवसांचे काम केल्याचे प्रमाणपत्र देखील लागणार आहे आणि मोबाईल नंबर हा तुमचा लागणार आहे हा फॉर्म भरण्यासाठी. तर बघा, या ठिकाणी अर्ज प्रक्रिया कशी करायची आहे या योजनेसाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीने तुम्ही अर्ज करू शकता. तर बघा, अर्ज कुठे आणि कसा करायचा आहे त्याबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. तर बघा, या ठिकाणी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया तर बघा, नजदीकच्या ग्रामपंचायत कार्यालयात किंवा तालुक्या स्तरावरील बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडून अर्ज फॉर्म प्राप्त करा. बघा, ग्रामपंचायतमध्ये सुद्धा याची सुविधा आहे. फॉर्ममध्ये सर्व माहिती अचूक भरा. ग्रामपंचायतमध्ये सुद्धा तुम्हाला हा फॉर्म मिळून जाईल, अर्ज करता येतो. आवश्यक कागदपत्रे स्कॅन करून अपलोड करा. बघा, इथं तुम्हाला फॉर्म मिळेल ग्रामपंचायतमध्ये आणि तुम्हाला हा ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. अर्ज ऑनलाईन सबमिट करा. अर्जाची पावती जपून ठेवा. बघा, एक आहे ऑफलाईन पद्धत. तर ऑफलाईन पद्धतीमध्ये ग्रामपंचायत कार्यालयात सी एस सी केंद्र किंवा सेतू सुविधा केंद्रातून अर्ज फॉर्म घ्या. या ठिकाणी ऑफलाईन अर्ज प्रक्रिया अशी आहे. ग्रामपंचायत सी एस सी केंद्रमध्ये सेतू सुविधा केंद्रातून अर्ज फॉर्म घ्यायचा. फॉर्ममध्ये सर्व माहिती भरायची. आवश्यक कागदपत्रांच्या छायाप्रती जोडा. सर्व कुटुंबांचे या ठिकाणी झेरॉक्स जोडायचे. पूर्ण भरलेला अर्ज संबंधित कार्यालयात जमा करायचा आणि अर्जाची पावती ही जपून ठेवायची. तर बघा, या ठिकाणी ग्रामपंचायतमध्ये सुद्धा तुम्हाला या ठिकाणी अर्ज करता येतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही पेटी सुरक्षा किट या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर मित्रांनो, ही होती माहिती. आपला व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, म्हणजे की तुम्हाला अशीच नवनवीन माहिती आपल्या चॅनलवर मिळेल.